बघणार नाही.
ठीक आहे, चालेल सर.
नाही, त्यांनी जर नाही निर्यात शुल्क कमी केला ना, शेतकरी बैल सगट नागर बीजेपी घालून देतील पुढचे 5 वर्ष, ध्यानात राहू द्या म्हणा.
बरोबर. 100% हे तर होणारच आहे आता. आता या टाइम गेलं सरकार यांच्या ताब्यात गेलं, पण मग आता कसं आहे.
पण पुढचे पंचवार्षिकला शेतकरी काय दाखवून देते.
100%, 100%. ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 December 2024, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या आवकेच्या तुलनेत मित्रांनो जवळपास आज 5 ते 5.5 लाईन या ट्रॅक्टरचे आहे आणि 5 लाईनी पिकअपचे आहे. आज आवकेत बऱ्यापैकी घट आहे. 10 लाईनीची आवक आपल्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये बघायला मिळाली. चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. आपण ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव टाकतो, जेणेकरून तुम्हाला एक ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल, सरासरी भाव कळेल. आणि पहिले एक दोन लाईनीचे व्हिडिओ न घेता आपण सरासरी जवळपास सगळ्या लाईनीचे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ 11:30 ते 12पर्यंत येऊन जातो, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ लेट येतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, जाऊन बघू सरासरी ट्रॅक्टरमधील बाजारभाव. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरीचा. पहिलेच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय गेला काका? 1635. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा. ठीक, 1635 रुपये. हा पण मीडियम साईजमध्ये मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये. काय गेला काका? 1700 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. 1700, 1700 रुपये. काय बघा दादा? 1600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, वल्ला आहे थोडा माल. कुठला आहे दादा कांदा? अकराळ्याचा. हा पण मीडियम साईजमध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज कांदा आहे. काय भाव गेला दादा? 1620, 25. कुठला आहे कांदा? चिंचखेडचाच कांदा आहे. ठीक. काय गेले दादा हे? काय भाव गेले? 1551. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? इथलाच. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, काकी कलर मध्ये गोल्टी. काय भाव गेली काका गोल्टी? 590, 890 रुपये. कुठली गोल्टी? सिंदवडची गोल्टी 890 रुपये जाईल मित्रांनो. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा पण मीडियम साईज मध्येच कांदा आहे. काय भाव गेला काका? 1651. कुठला कांदा आहे? खेलदरीचा कांदा आहे. ठीक आहे, 1651. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 40, 45, 50 साईज आहे. क्वालिटी मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. काय गेला काका? 2006 रुपये जायले. कुठला आहे काका कांदा? भाटगाव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये 45-50ची साईज क्वालिटी रेड कलर मध्ये. काय बघायला काका? 1880 रुपये. कुठला कांदा? उर्दूळ. क्वालिटी मित्रांनो कांद्याची, चोपडा माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. 2152. कुठला कांदा? उर्दूळचा कांदा 2152 रुपये.
रेड कलर मध्येच मित्रांनो क्वालिटी. काय गेला काका? 1852 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचाच कांदा आहे. ठीक आहे, 1852, 1850 रुपये जाईल. हा काय गेला काका? हा, 1800 गेला का? कुठला आहे कांदा? दिग्वतचा कांदा आहे. ठीक आहे, 1800 जाईल मित्रांनो रेड कलर मध्ये. ओके. काय बघाल दादा?
हा, 2100.
2100 जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा? दिग्वत. ठीक आहे, दिग्वत. काय भाव गेला?
17-14 गेला बा.
1714 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? दिग्वतचा कांदा. ओके. काय बोला ना, काय म्हणायचं?
काय मजाच नाही राहिली मार्केटला, काय अवघड कंडिशन.
हा ना, अवघड झालं. कांदे आहे का संपले आता?
कांदे आहे पण मग खर्च फिटू नाही राहिले.
या बाजारभावात ॲव्हरेज निघत नाही का?
ॲव्हरेज निघत नाही.
ठीक आहे.
अर्धा ट्रॅक्टर भरत नाही, 20 क्विंटल नाही निघू राहिले.
बरोबर आहे. सत्य परिस्थिती आहे ती. काय सरासरी काय भाव विकायला पाहिजे?
सरासरी 25 ते 3 हजाराच्या आसपास विकायला.
जायला पाहिजे. वाटतं का जाईल असं वाटतं की?
नाही वाटत. एवढी आवक कमी तरी मार्केट वाढू नाही राहिले.
बरोबर, ठीक आहे, चालेल, चला. काय बघेल दादा गोल्टी? 1560 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठली दादा गोल्टी?
उर्दूची गोल्टी.
उर्दूळ. ठीक आहे. कांदे संपले काय?
आहे ना अजून.
अजून कांदे आहे का? ठीक आहे, चालेल.
भाव नाही राहिले ना.
भाव त्या मापात नाही राहील.
हा ना, भाव वाढवायला पाहिजे केंद्र सरकारनं.
20% ते निर्यात शुल्क कमी करायला पाहिजे होतं, त्याच्यावरती काहीतरी काय
20% ठेवलंय सरकारनं, कमी करायला पाहिजे.
त्याच्यामध्ये आपणच गागट करू राहिलो, वरती काही अशा बातम्याच फिरा ना.
माझाच वेळ आहे वरती पडत नाही, साहेबांना पाठवा ना.
पाठवायला पाठवू आपण, पण त्यांनी बघितलं पाहिजे ना गाव काका.
का बरं बघणार नाही?
ठीक आहे, चालेल चला.
नाही, त्यांनी जर नाही निर्यात शुल्क कमी केला ना, शेतकरी बाईला सगळं नागर बीजेपी घालून देते पुढच्या 5 वर्ष, ध्यानात राहू द्या म्हणा.
बरोबर, 100% येतं होणारच आहे आता. आता या टाइम गेलं सरकार यांच्या ताब्यात गेलं, पण मग आता कसं आहे?
पण पुढचे पंचवार्षिकला शेतकरी काय दाखवून देते.
100%, 100%. ठीक आहे, चालेल, चला, ओके. काय भाव गेला आज? 1700 गेला का आज? ठीक आहे. आजचा चांगला गेला. काल काय गेला होता? ठीक आहे, ओके. कुंभारीचा कांदा आहे. काय गेला माऊली हा? 2300 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 45-50ची साईज आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचा. ठीक आहे. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? सोगरचा कांदा आहे, 2400 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? नारळी. काय गेला दादा हा? बोलटाय. काय गेला? 1500, 1763. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा आहे, 1763 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 40-45 साईज आहे क्वालिटीमध्ये. काय गेला दादा?
1962. कुठला आहे कांदा?
खडकोजर.
ठीक, खडकोजर. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. साईज पण चांगली, गुलाबी कलर मध्ये माल आहे, रेड कलर मध्ये. 2000 रुपये. कुठला दादा कांदा? परसूल, चांदवड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. काय गेला दादा? 1801. ठीक आहे, 1800 जाईल. कुठला दादा कांदा? देवरगाव. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. काय गेला भाऊ? काय गेला?
1980.
1980 रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा?
देवरगाव.
देवरगाव. ठीक आहे, चांदवड का?
हा, चांदवड.
ओके. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, सुपर रेड आहे. काय भाव गेला काका आज? 2214. कुठला आहे कांदा? देवरगावचाच कांदा आहे, 2214 रुपये. क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर आहे, गुलाबी. काय भाव गेला काका? 1715 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे काका? आसरखेड. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पूर्ण गुलाबी कलर मध्ये सुपर चोपडा आहे, ड्राय माल आहे. काय गेला? कोणाचा आहे? ओ माऊली, काय गेला? 2500. कुठला आहे कांदा? मत्तेवाडी. ठीक आहे, मत्तेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काकायचं? बियाणं बियाणं कोणतं आहे? घरगुती. ओके. काय गेला काका? 2051. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? मत्तेवाडी. काय बघायला दादा?
1991.
1991 रुपये क्वालिटी मध्ये. कुठला दादा कांदा?
दिगवत.
दिगवतचा. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
ये प्रशांत भास्कर.
प्रशांत भास्कर. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2045. कुठला कांदा आहे? आसरखेड. ठीक आहे, आसरखेडाचा कांदा आहे, 2045. काय भाव गेला माऊल्या? 1862. कुठला कांदा आहे? परसूलचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, हा रेड कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
2153.
2153. कुठला कांदा आहे? परसूलचा. परसूल चांदवडचा कांदा आहे, 2153, 2153 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक.
900 रुपये.
900 गेली का? आणि कांदा?
कांदा 1500.
1500. कुठला आहे कांदा? ओके. मित्रांनो, कांद्याची सुपर क्वालिटीमध्ये रेड कलरमध्ये 50, 45, 50ची साईज आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
मैदाने.
काय भाव गेला?
2152.
2152 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
घराचंच आहे रे आपलं.
साक्री का? तालुका साक्री. ठीक आहे. कांदे आवरले काय अजून?
2100 काय घ्या.
आहे का आवरले कांदे?
नाही ना, आहेत ना अजून.
आहे ना. ओके, चालेल चालेल. काय भाव गेला काका?
1675.
1675, 1675 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा?
साक्री तालुका.
साक्री शेडवेल. ठीक आहे, शेडवेलचा कांदा आहे, साक्री तालुक्याचा. बियाणं? ओके. गोल्टी काय गेली बा काका?
काय गेली गोल्टी? 500. कुठली गोल्टी? कान मंडळाची गोल्टी. ठीक आहे, 500 रुपये जाईल. कमी गेली आज. मागं का याच्या आधी आणली होती कधी?
मग 1000 रुपये झाले.
हा, किती दिवस झाले तरी साधारण? कांदे आहे का संपले?
कांदे आहे ना.
ओके, चालेल चला. काय बघेल दादा?
1711 रुपया.
1711, 1711 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
चलो.
शेलूपुरी. ठीक आहे. बियाणं चायना आहे का? ठीक. काय बघायला काका? काय बघायला?
1825.
1825. कुठला आहे कांदा? नांदूर. गणूर, गणूरचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल. खात काय गेली होई?
600.
600 रुपये. ठीक. काय गेला हो दादा?
2000 रुपये गेला.
2000 रुपये. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. कमी गेला आज 2000. ठीक आहे. काय तरी साधारणतः किती जायला पाहिजे होता? कालच्या पेक्षा आवक कमी आहे ना आज?
हा, आवक कमी, आवक.
बरोबर. कुठला आहे आपला कांदा? कुठला?
चांदवड गणूर.
चांदवड गणूरचा कांदा आहे. ठीक आहे, 2000 रुपये जायले, 2000 रुपीज. ठीक, ओके. बियाणं कोणतं दादा याचं बियाणं? चायना का? ओके. काय बघाल दादा? 1735. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, 1735 रुपये. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, हा पण मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता रेड कलरमध्ये. कुठला आहे काका कांदा?
आंबेगाव.
आंबेगाव. काय भाव गेला आज?
2125.
2125 रुपये. 2125 जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता रेड कलरमध्ये, मीडियम साईज आहे. बियाणं कोणतं काका याचं?
हे घरगुती दे.
घरगुती तयार करते. ठीक आहे, चालेल. आंबेगाव तालुका येवला.
येवला.
ओके, चालेल, धन्यवाद. हा काय गेला काका?
2070 गेला ना.
2070 रुपये. येवल्याचाच आहे कांदा?
नाही, चांदवड.
चांदवडचा कांदा आहे. ठीक, ओके, चालेल, चला, धन्यवाद. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये पूर्णपणे 40-45 प्लस साईज आहे. क्वालिटी मध्ये कांदा आहे. काय बघायला काका?
24 5.
2405 रुपये. कुठला काका कांदा? तळेगाव सिमेंट. काय गेला हा? काय भाव गेला? 1600. कुठला आहे कांदा? ठीक. काय गेली नाही? ओ माऊली. गोल्टी मित्रांनो 1200. कुठली गोल्टी? कातरणी. ठीक आहे, कातरणीची गोल्टी 1201 रुपये जाईल. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये 45-50ची साईज आहे. सुपर चोपडा माल आहे. काय भाव गेला काका?
2440.
2446. कुठला कांदा आहे? कातरणी. ठीक, कातरणीचा कांदा आहे. 2446 रुपये जाईल. बियाणं कोणतं काका? नारळी. हा काय गेला माऊली? 1800 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचाच आहे का? ठीक आहे, कातरणीचाच कांदा आहे. 1800 रुपये. काका काय भाव गेला आज? 2500 2561 रुपये जाईल मित्रांनो.
1
क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये एक साईज कांदा आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे. 2561 रुपये. कातरणी ना काका?
कातरणी.
हा काय गेला मीडियम?
1726 रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कातरणीचाच आहे का?
हा जवळ.
ठीक आहे, चालेल सर.
1816.
हा 1816 रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा?
तळेगाव.
तळेगाव सिमेंट. ओके. काय बघायला काका? 1700 रुपये. कुठला कांदा?
मनमाड.
मनमाडचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं वापरता तुम्ही?
घरगुती.
घरगुती तयार करून. ठीक आहे, चालेल सर.
बाळू मा काय लोटून द्या इकडे.
काय बघायला काका?
2463.
2463 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 40-45ची साईज आहे, क्वालिटीमध्ये रेड कलर. कुठला आहे काका? विसापूरचा. ठीक आहे. काय गेला दादा? 1780 रुपये जाईल मित्रांनो. खाकी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? खेलदरीत.
काल माझे असे कांदे 1700 रुपये.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला हा?
25-35.
2535 रुपये. कातरणीचा आहे का कांदा? कातरणी. काका काय भाव गेला आज हा?
5 किलो 2000.
मग 1995 गेला का?
1995.
ठीक आहे. कातरणी. ओके. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये सुपर साईज आहे, 45-50ची साईज आहे, सुपर रेड. काय गेला काका?
24.
2451. कुठला? कातरणीचाच आहे का?
विसापूर.
विसापूर. ठीक आहे, विसापूरचा कांदा आहे मित्रांनो. 2451 रुपये झाले, 2450 रुपये.
सुपर कांदा आहे.
Super super. काय गेला दादा आज?
2390.
2390. कातरणी ना? ठीक. काय भाव गेला काका?
2590.
2590 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये 50 प्लस साईज आहे. कुठला कांदा? कातरणी. काय भाव गेला? 2206 रुपये. कातरणी का? ठीक आहे, 2206 रुपये. काय भाव गेला काका?
1501.
गोल्टा साईज आहे मित्रांनो, गोल्टीपेक्षा थोडासा मोठा साईज मध्ये. 1501 रुपये का? कातरणी. ठीक, तळेगावचा आहे का? ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्येच कांदा, सुपर रेड मध्ये. काय गेला हा? 1700. कुठला कांदा? शेलूपुरी. ठीक आहे, शेलूपुरीचा कांदा आहे, 1701 रुपये जाईल. काय गेला काका? 1776 रुपये. कुठला कांदा? शिंदबायळ. ठीक, शिंदबायळ 1776. काय बघायला?
हो हा गेला.
1666. कुठला कांदा? बोपाण्याचा आहे, मीडियम साईज मध्ये 1666. मालक नाही का? ठीक. काय गेला दादा? 1700 रुपये. कुठला कांदा? बोपाण्याचा. ठीक आहे, 1700, 1700 रुपये. काय बघायला दादा?
गेले 18 गेले.
1800 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? शेलूपुरी. ठीक. काय बघायला काका?
1752.
1752 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? शेलूपुरी. ठीक, शेलूपुरीचा कांदा आहे, 1752. काय बघायला हा? काय गेला हा?
1776.
1776, 775 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
पुरी शेलूपुरी.
शेलूपुरीचाच आहे का? ठीक. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे, गुलाबी कलरमध्ये. काय गेली काका गोल्टी? 1281, 1281 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? हा सर खेड आहे. ठीक आहे. बघा दादा, हा कांदा 2085. कुठला आहे कांदा? चांदवडचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती असं. ठीक. मीडियम साईजमध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. रेड कलरमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? कुठला आहे कांदा? देनेवाडीचा कांदा, 2125 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय बघायला दादा? 1900 रुपये मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. मीडियम मोठा साईज मिक्स कांदा आहे थोडासा, त्याच्यामुळे 1900. कुठला आहे दादा कांदा? देनेवाडीचाच कांदा आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे, 45-50 साईज. कुठला दादा कांदा? काय बघायला? 2326. कुठला आहे? हा, ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं बियाणं? ठीक आहे, चालेल चालेल, ओके. मीडियम साईजमध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पण क्वालिटीमध्ये. काय बघायला काका?
1945.
1945. कुठला कांदा आहे?
मत्तेवाडी.
मत्तेवाडीचा. ठीक, 1945. क्वालिटीमध्ये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये क्वालिटीमध्ये. काय भाव गेला? 2200. कुठला कांदा आहे? मत्तेवाडीचाच आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. क्वालिटीमध्ये मित्रांनो 2200 रुपये जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे टोमॅटो कांद्याची. जवळपास सरासरी आजचा बाजारावर 17-18 2000 रुपये सरासरी चाललं. आणि जे हायस्ट क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते जवळपास 24-25 2000च्या पुढं सुपर क्वालिटीचे माल 2000च्या पुढंच विकले आज मित्रांनो. त्याच्यामुळे आज थोडासा बाजारभावात बदल आहे. क्वालिटीनुसार जवळपास 2000, 2200, 2400, 2500 रुपयेपर्यंत, 2590पर्यंत सुपर क्वालिटीला आज बाजारभाव भेटला. सरासरी गोल्टी मित्रांनो, गोल्टी चालू आहे 800, 900, 1000, 1100, 1200. सुपर क्वालिटीची गोल्टी 1400 ते 1500 रुपयेपर्यंत आज चालली. अशा प्रकारचा आजचा सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.